नमस्कार मित्रांनो, मी प्राध्यापक संतोष बोर्डे आपलं बोर्डेस करिअर अकॅडमीच्या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. मित्रांनो, S S C Staff Selection Commission combined graduate लेवलचं notification हे ऑलरेडी पब्लिश झालेलं आहे. Staff Selection Commission stenographer C आणि डी याही पदांसाठीचं जे नोटिफिकेशन आहे, जाहिरात आहे, ही ऑलरेडी प्रसिद्ध झालेली आहे. आणि आता मित्रांनो, Staff Selection Commission C H S L जी आहे, म्हणजे बारावी पास असणाऱ्या विद्यार्थ्यांसाठीची जी जाहिरात आहे ती मित्रांनो प्रसिद्ध झालेली आहे. आणि आधीच्या दोन S S C C G L stenographer C D या पदांसाठीच्या जाहिरातीचा व्हिडिओ बोर्डेस करिअर अकॅडमीच्या यूट्यूब चॅनलला आहे. आपण बोर्डेस करिअर अकॅडमीच्या यूट्यूब चॅनलला जर पहिल्यांदा व्हिजिट करत असाल तर बोर्डेस करिअर अकॅडमीचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका, ज्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. सोबत सोबत बेल आयकॉन मित्रांनो प्रेस करा, म्हणजे वेळोवेळी येणाऱ्या सगळ्या नवनवीन जाहिराती सगळ्यात आधी तुमच्यापर्यंत पोहोचतील. टेलिग्राम चॅनलची लिंक आहे जिथं ही पी डी एफ मित्रांनो सगळ्या जाहिरातीची अवेलेबल आहे, त्याची पण लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे, तीही सबस्क्राईब करायला विसरू नका. सुवर्ण संधी आहे बारावी पास झालेल्या विद्यार्थ्यांसाठी स्टाफ सिलेक्शन कमिशन दरवर्षी देत असतं. तीन हजार एकतीसशे ते एकतीसशे एकतीस म्हणजे तीन हजार एकशे एकतीस three thousand one hundred and thirty one इतक्या जागांसाठीची ही भरती परीक्षा आहे. बारावी पास पाहिजे फक्त, वय किती पाहिजे, त्याच्यानंतर वय जे कॅल्क्युलेट होणार आहे ते नेमकं किती तारखेपर्यंत ते असायला पाहिजे किंवा ते व्हॅलिड कुठल्या तारखेपर्यंत आहे, डेटपर्यंत आहे. त्यानंतर एक्झामचा पॅटर्न कसा असेल, सिलेबसबद्दल वेगळा व्हिडिओ आपण करणार आहोत. आणि अप्लाय कधीपासून सुरुवात करायला होणार आहे आणि लास्ट डेट त्याची काय आहे. मित्रांनो, या सगळ्यांचा जे डिस्कशन आहे या व्हिडिओमध्ये आपण करणार आहोत. शेवटपर्यंत व्हिडिओ बघा, लाईक करा, शेअर करायला विसरू नका. डाऊट असतील तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. बघूया मित्रांनो, ही सुवर्ण संधी तुमच्या हातून जाता कामा नये यासाठी म्हणून बोर्डेस करिअर अकॅडमीची जी नवीन बॅच आहे स्टाफ सिलेक्शन कमिशनची, ही नवीन बॅच मित्रांनो ही सुरू होते आहे आणि ही बॅच येणाऱ्या चार ऑगस्टपासून सुरू होते आहे. ही चार ऑगस्टची बॅच मित्रांनो सुरू होते आहे फक्त S S C C H S L या विद्यार्थ्यांसाठी. ती जॉईन करायला विसरू नका. हे सगळे कॅन्डिडेट, आपले सगळे फॅकल्टीज, टीचर्स तुमच्यासोबत या सगळ्या प्रवासामध्ये असणार आहे. आता बघूयात मित्रांनो की नेमकी ही जाहिरात आणि त्याच्याबद्दलची संपूर्ण माहिती बघूयात. स्टाफ सिलेक्शन कमी कमिशन कंबाईंड ग्रॅज्युएट आपलं कंबाईंड हायर सेकंडरी लेवल म्हणजे टेन प्लस टू ची ही परीक्षा मित्रांनो ऑनलाईन रजिस्ट्रेशनला सुरुवात तेवीस तारखेपासनं ही झालेली आहे. तेवीस जून पासून ऑनलाईन रजिस्ट्रेशनला सुरुवात झाली आहे आणि त्याची लास्ट डेट आहे अठरा जुलै. एटीन जुलै ही त्याची लास्ट डेट आहे ऑनलाईन रजिस्ट्रेशन करण्याची. सोबत याची कम्प्युटर बेस जी एक्झाम आहे टीयर वन ची म्हणजे प्रिलिमिनरीची, ही आठ नऊ ते अठरा नऊ दोन हजार पंचवीस पर्यंत चालणार आहे. थोडक्यात सप्टेंबर म्हणजे सप्टेंबर महिन्यातली एटीन आणि एटीन आपला आठ eight September to eighteen September म्हणजे आठ सप्टेंबर ते अठरा सप्टेंबर या दरम्यान वेगवेगळ्या शिफ्टमध्ये टीयर वन होणार आहे, म्हणजे प्रिलिमिनरी एक्झाम होणार आहे. ती तुम्ही क्वालिफाय केली तर मग तुम्ही टीयर टू ला इलिजिबल व्हाल, अप्लाय करू शकाल. ती एक्झाम आहे फेब्रुवारी मार्च दोन हजार पंचवीस मध्ये. तुम्हाला जर काही डाऊट्स असतील फॉर्म भरताना किंवा काही अडचणी येतील तर या टोल फ्री नंबर आहे, कॉल करा किंवा बोर्डेज करिअर अकॅडमीचे हेल्पलाईन नंबर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये कॉल करा आणि तुमचे डाऊट्स सॉल्व्ह करून घ्या. मित्रांनो बघूयात आता महत्वाचे जे इन्फॉर्मेशन आहे जी हे फॉर्म भरताना आपल्याला लागणार आहे ते सगळे आपण बघणार आहोत. आता पे स्केल काय असणार आहे या सगळ्या परीक्षेचा. अरे बारावी पास आहे आणि मग बारावी पास असताना जर का तो जॉईन होतोय म्हणजे इतक्या कमी वयात जर का तो विद्यार्थी, तो उमेदवार जर का गव्हर्नमेंटचा, सेंट्रल गव्हर्नमेंटचा एम्प्लॉई होतो आहे, मग पे स्केल काय आहे, पद कोणते कोणते आहेत आणि त्याचं पे स्केल काय आहे. तर पहिलं पद आहे मित्रांनो lower division clerk L D सीचं. याचा पे स्केल जो आहे तो आहे level two rupees nineteen thousand nine hundred ते sixty three thousand two hundred, एकोणावीस हजार नऊशे ते त्रेसष्ट हजार दोनशे पर्यंतचा. दुसरं पद मित्रांनो आहे डेटा एंट्री ऑपरेटरचं. त्याचं पे लेवल जी आहे ती फोर फाईव्ह अशी असणार आहे. याच्यामध्ये एकोणतीस हजार दोनशे ते ब्याण्णव हजार तीनशे इतका पे स्केल आहे. तिसरं आहे data entry operator grade A, हे लेवल फोरचं आहे मित्रांनो, पंचवीस हजार पाचशे ते एक्क्याऐंशी हजार शंभर पे स्केल जो आहे तो लेवल फोरचा इतका असणार आहे. हे तीन पदं आहेत आणि हे सगळे पदं जे आहेत मित्रांनो हे केंद्र शासनाच्या म्हणजे सेंट्रल गव्हर्नमेंटच्या वेगवेगळ्या डिपार्टमेंट्समध्ये हे असणार आहे. ठीक आहे, या तीन पदांसाठीची ही जाहिरात आहे ज्याला S S C C H S L ten plus two exam मित्रांनो म्हणतात. वॅकन्सीज किती आहेत? तर वॅकन्सीज अप्रॉक्सिमेटली ज्या आहेत या वाढू शकतात. या ज्या वॅकन्सीज आहे आतापर्यंतचा इतिहास आहे त्या इन्क्रीज झालेल्या आहेत. Three thousand three hundred and thirty one, एकतीसशे एकतीस इतके अप्रॉक्सिमेटली या वॅकन्सीज आहेत. S S C dot G O V dot in या ऑफिशियल वेबसाईटला जाऊन तुम्हाला या ज्या वॅकन्सीज आहेत स्टेट वाईज, झोन वाईज बघता येतील आणि इथनंच तुम्हाला अप्लाय मित्रांनो याच ऑफिशियल वेबसाईटमधनं करायचं आहे. ठीक आहे, पुढे जाऊयात मित्रांनो. आता मी आता सांगितलं की याच्या वेगवेगळ्या पोस्ट आहेत, त्या तीन वेगवेगळ्या पोस्ट आहेत, आपण ऑलरेडी त्याच्याबद्दलची माहिती घेतली आहे आणि त्याचा पे स्केल पण बघितलेला आहे. एज किती असणार आहे तर मित्रांनो एज जे आहे ते एक एक दोन हजार सव्वीस म्हणजे एक एक दोन हजार सव्वीस म्हणजे एक जानेवारी दोन हजार सव्वीस पर्यंत कॅल्क्युलेट केले जाणार आहे. तर हे जे आहे ते एज जे आहे हे एज बघा मित्रांनो अठरा ते सत्तावीस वर्ष इतकं एज हे असणार आहे, म्हणजे याला पाहिजे आहे. मिनिमम एज आहे अठरा वर्ष कंप्लीट पाहिजे, मॅक्झिमम सत्तावीस वर्ष ओपन कॅटेगरीसाठी, अनरिझर्व कॅटेगरी मॅक्झिमम सत्तावीस. आणि रिझर्व कॅटेगरी जी आहे S C S T O B C आणि बाकी सगळेचे नेहमीप्रमाणे एज रिलॅक्सेशन आहे. पाच वर्ष एस सी एस टी आहे, ओबीसीचं तीन वर्ष आहे, पी डब्ल्यू बी डी दहा वर्ष आहे, अनरिझर्व रिझर्वसाठी पंधरा वर्ष आहे, सॉरी तेरा वर्ष आहे, P W B D S C S T पंधरा वर्ष आहे. एक्स सर्व्हिसमॅनसाठी मित्रांनो पण जे नेहमीप्रमाणे जे असते ते एज रिलॅक्सेशन इथे आहे. ठीक आहे, सगळे एज रिलॅक्सेशनचा तो तिथे काय चार्ट दिलेला आहे, तुम्ही तो वाचून घ्या पीडीएफ मधनं व्यवस्थित आणि मगच मित्रांनो याला अप्लाय करा. पुढे बघूयात अजून महत्वाचे जे पॉइंट्स आहेत, जे म्हणजे अप्लाय करताना आणि एक्झाम देताना आपल्याला जे माहीत पाहिजे ते सगळे आपण कव्हर करू. भरपूर मोठं एकोणनव्वद पेजेस, एटी नाईन पेजेसचं इतकं मोठं हे सगळं पीडीएफ आहे. एवढं आपण काही बघणार नाही आहोत कारण ते आपल्या असंच काही कामाचं नाही आहे. आता हे वेगवेगळ्या सगळ्या याची इन्फॉर्मेशन मित्रांनो दिलेली आहे. इम्पॉर्टंट पॉइंट्स कव्हर करूयात आपण. बघा जे महत्वाचं आहे ते बघूयात. आता एज्युकेशनल क्वालिफिकेशन, एज्युकेशनल क्वालिफिकेशन बारावी पास पाहिजे हे पक्का आहे, पण कधीपर्यंत, तर हे सुद्धा एक जानेवारी दोन हजार सव्वीस या दिवसापर्यंत तुमचा रिझल्ट हा डिक्लेअर झालेला पाहिजे, एक जानेवारी एक जानेवारी दोन हजार सव्वीस पर्यंत. ठीक आहे मित्रांनो, आता एक जानेवारी दोन हजार सव्वीस पर्यंत तुम्हाला ट्वेल्थ स्टँडर्डची परीक्षा जी आहे ती पास झालेली असली पाहिजे. कोणत्या पदासाठी? Data entry operator grade A आणि डेटा एंट्री ऑपरेटर या पदासाठी, ग्रेड ए आणि नुसते डेटा एंट्री ऑपरेटर हे वेगवेगळे मित्रांनो आहेत. आणि याच्यामध्ये ट्वेल्थ परीक्षा जी आहे बारावीची परीक्षा तुम्ही पास झालेली असली पाहिजे. सोबत मित्रांनो बारावीमध्ये तुम्हाला सायन्स, तुमचं बारावी जो आहे ना तो तुम्ही सायन्स म्हणजे तुमचं सायन्स पाहिजे, आर्ट्स किंवा कॉमर्स वाल्याला चालणार नाही आहे, सायन्स पाहिजे आणि सब्जेक्ट मॅथमॅटिक्स हा एक सब्जेक्ट त्याच्यामध्ये असला पाहिजे. हे इथं समजून घेणं खूप आवश्यक आहे. पहिल्या पोस्टसाठी data entry operator grade A आणि डेटा एंट्री ऑपरेटर या पदासाठी. आता एल डी सी जे आहे, एल डी सी जे आहे, एल डी सी या पदासाठी जे आहे याच्यामध्ये तुम्हाला बारावी पास पाहिजे. इथे कुठलेही बारावी जर तुम्ही पास असाल, म्हणजे याला आवश्यक नाही आहे की सायन्सच पाहिजे, कॉमर्स असेल, आर्ट्स असेल, बारावी पास आहे, अठरा वर्ष कंप्लीट आहे, एजमध्ये आपण बसतोय, हा या पदासाठी तुम्ही अप्लाय करू शकता. आता याच्यामध्ये मित्रांनो मी आता सांगितल्याप्रमाणे की एक एक दोन हजार सव्वीस पर्यंत मात्र तुमचा जो रिझल्ट आहे हा डिक्लेअर झालेला असला पाहिजे. एक एक दोन हजार सव्वीसच्या नंतर जर का रिझल्ट येत असेल तर मग मात्र तुम्ही याला इलिजिबल नाही आहे, याला अप्लाय तुम्ही करू शकणार नाही. पुढे जाऊया पुढे जाऊयात मित्रांनो, महत्वाचे पॉईंट जे आहेत ते कव्हर करू. आता भरपूर मी आता सांगितल्याप्रमाणे ऍप्लिकेशन जी फीस आहे ती नेमकी किती आहे, शंभर रुपये फीस आहे मित्रांनो. आता ही जी शंभर रुपये फीस आहे ही अनरिझर्व कॅटेगरीसाठी शंभर रुपये फीस आहे, open category, S C S T, त्याच्यानंतर P W B D, S C S T, P W B D, then ex serviceman आणि जे आहेत वुमेन कॅन्डिडेट्स, हे सगळे या फीसमधनं एक्झम्प्टेड आहे. म्हणजे वुमेन कॅन्डिडेट मुलींना फीस लागणार नाही, S C S T candidate आहे फीस लागणार नाही शंभर रुपये, एक्स सर्व्हिसमन आहे फीस लागणार नाही, पी डब्ल्यू बी डी मध्ये आपण आहात त्या कॅटेगरीमध्ये फीस लागणार नाही, शंभर रुपये फीस फक्त लागते ओपन कॅटेगरीचे जे कॅन्डिडेट आहेत ते पण मेल कॅन्डिडेट त्यांच्यासाठी, वुमेन्सला तर फीसच नाही. एकोणावीस सात मित्रांनो शेवटची डेट आहे, तुम्ही या तारखेपर्यंत ही फीस भरू शकता ऑनलाईन. ठीक आहे, त्याच्यामध्ये वेगवेगळे जे कॅटेगरीमध्ये येतात म्हणजे विडोज जे आहेत त्यांच्यासाठीचं एक सेपरेट इन्स्ट्रक्शन्स मित्रांनो याच्यामध्ये दिलेलं आहे. ठीक आहे, आता एक्झामिनेशन सेंटर्स जे आहेत ते कुठे कुठे असणार आहे याच्याबद्दलचा चार्ट इकडे दिलेला आहे, आपण इकडे बघू शकता. बघा साऊथ झोन आहे, आता वेस्टर्न झोन जे आहे ते इकडे बघा. या वेस्टर्न रिजन मध्ये जे आहे, वेस्टर्न रिजन याच्यामध्ये आणि दादरा आणि नगर हवेली, दीव दमन, गोवा, गुजरात आणि महाराष्ट्र असे वेस्टर्न रिजन मध्ये हे स्टेट मित्रांनो येतात. तर इकडे पणजी, अहमदाबाद, गांधीनगर, राजकोट, अमरावती, छत्रपती संभाजीनगर, जळगाव, कोल्हापूर, नागपूर, नांदेड, त्याच्यानंतर आनंद, पुणे, नाशिक, मुंबई एवढे एक्झामिनेशन सेंटर्स मित्रांनो अवेलेबल आहेत. म्हणजे यापैकी एक कुठलं तरी तुम्हाला निवडायचं आहे, तुम्ही एक्झाम्सला तुम्ही ते त्या ठिकाणी जायचं आहे इन टाइम जो तुमचा असेल त्या टायमिंगला म्हणजे reporting time. Tier one, tier two अशा दोन फेजमध्ये ही परीक्षा होणार आहे. टियर वन म्हणजे प्रिलिमिनरी परीक्षा, टियर वन टियर टू म्हणजे मेन्स परीक्षा. इंटरव्ह्यू आहे का तर नाही आहे. आता डेटा एंट्री ऑपरेटर या पोस्टसाठी मात्र स्किल टेस्ट असणार आहे. त्याचं पुढे आपण ते बघूया की नेमकं ते कसं आहे. आता एक्झामिनेशन होणार आहे टियर वनची, त्याचा पॅटर्न काय आहे. ठीक आहे, चार सब्जेक्ट मित्रांनो आहेत. इंग्लिश, जनरल इंटेलिजन्स म्हणजेच रिझनिंग, अरिथमॅटिक म्हणजे मॅथ्स, क्वांटिटेटिव्ह ॲप्टिट्यूड आणि जनरल अवेअरनेस. पंचवीस पंचवीस प्रश्न असणार आहेत, प्रत्येकाला दोन, अशा प्रमाणे पन्नास पन्नास मार्क आहे. शंभर प्रश्न आहेत, दोनशे मार्क आहे. साठ मिनिटाचा वेळ आहे. तुमच्याकडे जर स्क्राईब असेल, स्क्रायबर घेऊन गेलात आपण तर वीस मिनिटं एक्स्ट्रा मिळतील. ठीक आहे, या पद्धतीचं हे एक्झामचा पॅटर्न आहे. टियर टू च्या बाबतीत बघूया. आता जर समजा टियर वन तुमची क्लिअर झाली, टियर टू ला तुम्ही एलिजिबल व्हाल, तेव्हा काय पॅटर्न आहे एक्झामचा तोही बघून घेऊया. आता एस एस सी सीजीएल ला सिमिलर असणारा हा पॅटर्न आहे. याच्यामध्ये सेक्शन आहेत वेगवेगळे. सेशन वन जे आहे ते दोन तास पंधरा मिनिटाचं आहे. आता दोन तास पंधरा मिनिटाचं ते कसं आहे ते बघूया. सेशन वन मध्ये हे जे आहे सेक्शन वन, टू आणि थ्री आहे सेशन वन मध्ये. आता काय काय आहे बघा, सीजीएल सेम सीजीएल आहे. मॅथमॅटिक्स मित्रांनो जे आहे आणि रिझनिंग हे सेक्शन वन मध्ये आहे, ज्याला जनरल इंटेलिजन्स आपण म्हणलंय. तीस तीस प्रश्न आहेत, असे एकूण जे आहेत ते साठ प्रश्न आहेत, एकाला तीन, असे एकशे ऐंशी मार्क आहेत. ठीक आहे, त्याच्यामध्ये सेक्शन टू आहे. आता या सेक्शन टू मध्ये इंग्लिश आणि जनरल अवेअरनेस आहेत, फॉर्टी क्वेश्चन आहेत मित्रांनो, है ना. प्रश्न किती आहेत? नंबर ऑफ क्वेश्चन फॉर्टी आहेत इंग्लिशचे, आणि इकडे जनरल अवेअरनेसचे ट्वेंटी क्वेश्चन आहे. असे दोघांची मिळून साठ प्रश्न आहेत, एकाला तीन, असे एकशे ऐंशी मार्क आहेत. आणि या सगळ्यांसाठीचा जो वेळ असणार आहे तो वेळ आहे एक तासाचा. ठीक आहे, किती आहे? सिक्स्टी मिनिट वेळ आहे. कारण प्रश्न जे आहेत ते प्रश्न मित्रांनो किती आहेत? साठ हे आणि साठ हे, असे एकशे वीस प्रश्न आहेत. ठीक आहे, बघूया पुढे पुढे जाऊयात आपण मित्रांनो. आता याच्यामध्ये सेक्शन थ्री आहे. आता याला सेपरेट टाइम दिलेला आहे, तो पंधरा मिनिटाचा टायमिंग आहे आणि पंधराच क्वेश्चन आहे जनरल कम्प्युटर नॉलेजचा. एकाला तीन असे पंचेचाळीस मार्काचा तो पेपर असणार आहे. एकशे ऐंशी हे, एकशे ऐंशी हा आणि पंचेचाळीस हे. ठीक आहे, या पद्धतीने. आता याच्यामध्ये पुढे बघूयात आपण. सेशन टू जो आहे त्याच्यामध्ये पार्ट ए आहे, स्किल टेस्ट आहे. सेक्शन फोर्थ आपण ज्याला म्हणतो, सेक्शन टू मध्ये सेक्शन फोर स्किल टेस्ट आहे डेटा एंट्री ऑपरेटर साठीची. पंधरा मिनिटाचा वेळ मित्रांनो याच्यामध्ये तुम्हाला दिल्या जाणार आहे. पंधरा मिनिटात तुम्हाला ती स्किल टेस्ट मित्रांनो ती अटेम्प्ट करायची आहे. Typing test, skill test, typing test तुम्ही याला म्हणू शकता. पार्ट सी पुन्हा तेच typing test for L D C.
या पदासाठी पण आहे. दहा मिनिटाचा वेळ आहे. जे नॉर्मल कॅन्डिडेट म्हणजे स्क्रायबर न घेऊन जाणारे आणि स्क्रायबरवाले पंधरा मिनिटं, त्यांना एक्स्ट्रा म्हणजे पाच मिनिटं एक्स्ट्रा आहे. ठीक आहे. आता याच्यामध्ये सिलेबस दिलेला आहे की काय काय म्हणजे टियर वन टियर टू मध्ये जे सेक्शन आहे त्या सेक्शन बद्दलच ही सगळी माहिती मित्रांनो इकडे दिलेली आहे, जी ऑलरेडी आपण आताच डिस्कस केलेली आहे. ठीक आहे, पुढे जाऊयात. आता स्किल टेस्ट बद्दलच काही इन्फॉर्मेशन आहे ती आपण बघून घेऊयात मित्रांनो. इकडे बघा, हा, skill test is mandatory for data entry operator. No candidate is exempted from appearing in the skill test. Data entry operator या पोस्टसाठी जर तुम्ही अप्लाय करताय तर ही मॅन्डेटरी आहे, कंपल्सरी आहे, कोणाला याच्यामधून सूट मिळणार नाही आहे. मग आता याच्यामध्ये तुम्हाला स्किल टेस्ट जे आहे, टायपिंग टेस्ट जी असणार आहे, याच्यामध्ये काय म्हणजे कसं तुम्हाला किती वर्ड्स किंवा की डिप्रेशन्स लागणार आहेत. इंग्लिशमध्ये जे आहे तीन हजार सातशे ते चार हजार की डिप्रेशन ही इतकं तुमचं जे आहे ना ही टायपिंगची स्पीड मित्रांनो पाहिजे. पंधरा मिनिटाचा वेळ आहे, म्हणजे एवढे तुम्हाला तो पॅराग्राफ आहे त्या पॅराग्राफमध्ये इतके जे की म्हणजे ते जे आहे डिप्रेशन की डिप्रेशन हे असणार आहे. ठीक आहे, पुढे जाऊया मित्रांनो. आता याच्यामध्ये डेटा एंट्री ऑपरेटर जे आहे ग्रेड ए, ठीक आहे, जे डिपार्टमेंट जे आहे एट पॉईंट वन या याच्यामध्ये दिलेले ते सोडून हा इकडे हे ते धरून होते डिपार्टमेंट जे आहे पॅरा एट पॉईंट वन तुम्ही ते वाचून घ्या म्हणजे तुमच्या लक्षात येईल. त्याला दोन हजार ते बावीसशे इतके की डिप्रेशन्स आहे. ठीक आहे, पुढे जाऊ, म्हणजे वर्ड्स पर मिनिट आपण ज्याला म्हणतो ना त्या पद्धतीचं ते आहे. टायपिंग टेस्ट आहे एल डी सी साठी. हा, आता टायपिंग टेस्ट आहे डेटा एंट्री ऑपरेटर साठी पण स्किल टेस्ट आहे. मग याच्यासाठी एखादं टायपिंगचं सर्टिफिकेट लागतं का, तर अजिबात नाही. टायपिंग कंप्लीट करावी लागते का, तर अजिबात नाही. फक्त तुमची स्पीड पाहिजे, याला कुठल्याही सर्टिफिकेटची गरज नाही आहे. एल डी सी साठी जे आहे टायपिंग टेस्ट आहे मित्रांनो, ही इंग्लिश किंवा हिंदी या दोघांपैकी एक तुम्ही देऊ शकता. आणि याच्यामध्ये तुम्हाला थर्टी वर्ड्स पर मिनिट जे आहे ही इंग्लिशमध्ये जे thirty five words per minute इतकी स्पीड तुमची पाहिजे, पस्तीस, आणि हिंदीमध्ये thirty thirty words per minute असं ते आहे. आता थर्टी वर्ड्स पर मिनिट याचा अर्थ होतो दहा हजार पाचशे की डिप्रेशन्स हा आणि नऊ हजार अशा पद्धतीचं ते आहे. इकडे बघूया, सेपरेट टाइम दिलेला आहे, आपण त्याच्याबद्दल डिस्कस ऑलरेडी केलेला आहे. हे सिलेबस दिला मित्रांनो. आता इकडे सगळा या सिलेबस बद्दलचा वेगळा व्हिडिओ आपण करणार आहोत. मला असं वाटतं सगळे पॉइंट जे आहेत सिलेबस सोडून आपण याच्यामध्ये कव्हर केलेला आहे. सिलेक्शन मग तुमचं जे आहे पूर्णतः डिपेंड स्केल म्हणजे टियर टू जे आहे या टियर टू वर तुमचं हे सगळं जे आहे त्याच्या मार्क्सवर तुमचं सिलेक्शन हे डिपेंड असणार आहे. मित्रांनो, मला असं वाटतं सगळे पॉईंट आपण कव्हर केलेले आहेत. हा व्हिडिओ शेवटपर्यंत आपण बघणारच आहात, पण नुसतं बघू नका, तर जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत बारावी पास झालेल्या हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा आणि येणाऱ्या चार ऑगस्टपासून बॅच सुरू होते, ती जॉईन करायला मात्र मित्रांनो विसरू नका. चला इथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. थंबनेल घेतली, याच्यात पोस्ट नाही घेतली.